आणि ठराव पास करून इथे बोर्ड लावण्यात आला. त्यावेळेला मी एक त्याचा मी एक साक्षीदार आहे.
जर म्हणतात त्याच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही. समाजामध्ये तेढ निर्माण करणारं जो वक्तव्य राहुल सोलापूरकरनं केलं होतं ते तुम्ही का दाखवलं गेलं म्हणून त्या न्यूज चॅनलवाल्यांना विचारा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता शिवाजीनगर या ठिकाणी आहोत आणि शिवाजीनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणारा जो राहुल सोलापूरकर आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर या ठिकाणी माता रमाई आंबेडकर या नावाने एक चौक होता, तो चौक मेट्रोचा विस्तार करण्याच्या नावाखाली तो काढून टाकला, नंतर तो बसवला नाही त्याच्यासाठी सुद्धा. आणि या मेट्रो स्टेशनचं छत्रपती शिवाजी महाराज नगर असं मेट्रो स्टेशन असं नामकरण करण्यात यावं या मागण्यांसाठी ते एक आंदोलन सुरू आहे. हे आमरण उपोषण जे आहे ते संजय लक्ष्मणराजे खडसे करत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशीच हे आमरण उपोषण सुरू केलेले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
उपोषण करण्याचं कारण या ठिकाणी शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं उद्घाटन होऊन गेली 2-3 वर्ष, 3 वर्ष झाली. त्याही वेळेपासून आपण शिवाजीनगर न म्हणतात छत्रपती शिवाजीनगर महा मेट्रो रेल्वे स्टेशन असं नाव संबोधलं जावं, असं नाव दिलं जावं यासाठी आपण प्रयत्न करत होतो. त्याचप्रमाणे याच मेट्रो स्टेशनच्या लगत मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर नावाचा जो चौक होता तो चौकामधला जो महानगरपालिकेच्या नियमानुसार ठरावानुसार नाव पारित झालं होतं त्या नावाचा बोर्ड फलक लावला गेला पाहिजे याच्यासाठी आपण बरेच वर्ष प्रयत्नशील होतो, प्रयत्न करत होतो. परंतु मेट्रो प्रशासन, महानगरपालिका, एक जातीयवादी अधिकारी त्याला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत होते आणि हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं त्यावेळेस आम्ही उपोषणाचा हत्यार या ठिकाणी उपसलं आणि शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवजयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी लागलं गेलं पाहिजे, ही उपाधी त्यांची लागली गेली पाहिजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उपोषण करण्याचं म्हणजेच जयंती साजरी करण्याची संकल्प आम्ही केला आणि मी माझ्या सहकारी बांधवांसह या ठिकाणी उपोषणाला बसलो.
तुम्ही राहुल सोलापूरकरच्या संदर्भामध्ये पण बसलेला आहात, परंतु राहुल सोलापूरकरच्या घराच्या समोर अनेक आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, परंतु अधिकारी म्हणतात की त्याच्यावरती गुन्हा दाखल करता येत नाही, काय सांगाल तुम्ही?
साहेब, अधिकारी जर म्हणतात त्याच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही तर आज हजारो आंबेडकरी अनुयायांनी त्याच्या घरासमोर, त्या भामट्याच्या घरासमोर जे आंदोलन केलं ते अनुयायी येडे आहेत का आमची?
त्या भीमसैनिकांना आमचा सॅल्यूट आहे, जय भीम आहे, क्रांतिकारी जय भीम आहे. परंतु या जय भीमचा नारा त्या राहुल सोलापूरकर आणि ह्या सरकारी अधिकाऱ्यांच्या पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचलेला नाही असं दिसतंय. कारण आयुक्तांचं म्हणणं आलं की ही बातमी चुकीची आहे किंवा ही बातमी ह्या अगोदर घडलेली घटना आहे. मग जर घडलेली घटना न्यूज चॅनेल जे लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता आहे ते तुम्हाला गेल्या 2-4 दिवसापूर्वी 10-15 दिवसापूर्वी दाखवतंय, त्या दाखवणाऱ्या चॅनेलवर तुम्ही गुन्हा दाखल करा ना. तुम्ही समाजामध्ये ते निर्माण करणारं जो वक्तव्य राहुल सोलापूरकरनं केलं होतं ते तुम्ही का दाखवलं गेलं म्हणून त्या न्यूज चॅनलवाल्यांना विचारा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. त्यांनीच दाखवलं ना, आम्हाला तर काय माहिती नव्हतं. आम्ही ज्या कोणी ऐकलं असेल त्यांनी आवाज केला, त्याच्यानंतर आम्ही त्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्यक्ष बघितलं ना. मग हा भामटा राहुल सोलापूरकर प्रशासनापेक्षा मोठा आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांना हा दिसत नाही की ज्यानं छत्रपती शाहू महाराजांची भूमिका केली त्यानं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असे शब्द वापरावेत हे फडणवीस साहेबांनी देखील मान्य करावं. त्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे, त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घेण्यासाठी अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, हे आमचं मत आहे. आणि त्याच्यासाठी हे आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे.
बरं, आपण बघतोय की जेव्हापासून हे 2014 पासून जे RSS प्रणित BJPचं सरकार सत्तेवर आलेले तेव्हापासून जिथं कुठं दलितांवर अन्याय अत्याचार होतात किंवा दलितांचे आंदोलन असतात त्याची दखलच घेतली जात नाही. आणि आता तुमचंही आमरण उपोषण आहे सुरू झालेलं आहे, आज दुसरा दिवस आहे. जर तुमच्या आंदोलनाची दखलच नाही घेतली, आमरण उपोषणाची दखल नाही घेतली तर काय तुमचं पुढे काय पाऊल?
सर तुम्हाला सांगतो, आंबेडकरी चळवळ ही एवढी सोपी चळवळ नाहीये. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जर कोणी काही बोलत असेल तर त्याला जशाच तसं उत्तर देण्यासाठी एक आंबेडकरी चळवळीतला पाईक म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्या जीवाची पर्वा न करता याच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय मी या ठिकाणावरून उठणार नाही म्हणजे नाही.
मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या नावाचा जो इथं चौक होता त्या चौकाला नाव दिलं होतं, तो बोर्ड या ठिकाणी होता. तो बोर्ड लावण्यासाठी जे इथं आमरण उपोषण सुरू आहे, परंतु ज्यांनी ते नाव देण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी जो बोर्ड तिथे लावला होता असे आमच्यासोबत व्यक्ती आहेत, ते कार्यकर्ते आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही की तुम्ही जे बोर्ड लावला होता, तुम्ही जे नामकरण करायला आलं होतं ते काढून टाकण्यात आलं आणि त्यासाठी ते आमरण उपोषण सुरू आहे, काय सांगाल तुम्ही?
माझं वय आता 76 झालेलं आहे, तरी पण मी ह्या चौकाचं नामांतरण ज्या वेळेला ठराव पास केला आम्ही पुणे महानगरपालिकेचा आणि ठराव पास करून इथे बोर्ड लावण्यात आला, त्यावेळेला मी एक त्याचा मी एक साक्षीदार आहे. आणि आता पाहतो हे त्यावेळेला सांगण्यात आलं की ज्या वेळेला आमचं हे होईल त्यावेळेला आम्ही तुमच्या चौकाचं नाव ठेवू, परंतु ते चौकाचं नाव आज त्यांनी ठेवलेले नाही. आणि त्यामुळे आम्ही पाहिजे ते प्राणत्याग करण्याची सुद्धा आमची तयारी राहील.